परस्पर स्नेहभाव जागृत ठेवत एक सुदृढ आणि आरोग्यदायी समाज घडविण्याचे काम आपल्या जे टी एम पी एने केले आणि अव्याहतपणे करत आहे. या जे टी एम पी एने सर्व पॅथीचे सर्व डॉक्टर्स एकाच छताखाली ठेवण्यात यश मिळवले. त्यामुळे वैद्यकीय ज्ञानाबद्दलच्या विचारांचे आदानप्रदान होत गेले. पर्यायाने या संघटनेचा फायदा रुग्णांना त्यांच्या जीवनशैलीत बदल घडवून आणण्यात आणि एकूण एकूणच सशक्त समाज घडवण्यात झाला. आपण गेल्या अडोतीस वर्षात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबविले. आपल्या नॉलेज अपडेशनसाठी सी एम ई घेणे, आपल्या फिटनेससाठी स्पोर्ट्स आयोजित करणे, आपल्यातला सौहार्द टिकून राहावा म्हणून कौटुंबिक सहल आयोजित करणं, सांस्कृतिक कार्यक्रम घेणं इत्यादी अनेक कार्यक्रम आपण राबवत असतो. आणि वर्षभराच्या या सर्व कार्यक्रमांचे शिखर म्हणजे आपली वार्षिक वैद्यकीय परिषद अर्थात ॲन्युअल कॉन्फरन्स म्हणजेच Confest two thousand twenty five. तर मंडळी, या विविध पैलूंनी नटणाऱ्या आणि बहरत जाणाऱ्या कॉन्फेस्ट ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह या जे टी एम पी एच्या अडोतीसाव्या ॲन्युअल कॉन्फरन्समध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
चेअरमन उपाध्यक्ष डॉक्टर सुशील बागुल हे सुहास कांबळे सरांचा सन्मान करत आहेत. यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो डॉक्टर प्रवीण डुंबरे यांना, जे आम्हा ओतूरकरांना नेहमीच सहकार्य करत असतात. प्रमुख मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ, डॉक्टर कथे डायग्नोस्टिकचे डायरेक्टर,
क्लिनिकचे सी ई ओ की ज्यांच्या धन्यवाद सर.
आपल्या विनंतीला मान देऊन.
मंगलमय श्री गणेशानंतर
डॉक्टर श्याम गायकर आणि डॉक्टर अमोल ढिले.
सुंदर स्मरणिकेचे प्रकाशन संपन्न होत आहे. Shri Sandeepji Pathak, doctor Simon Grant sir, doctor Himesh Gandhi sir आणि डॉक्टर सुहास कांबळे सर, वैभव शेठ तांबे या सर्वांच्या शुभ हस्ते या सुंदर स्मरणिकेचे प्रकाशन होत आहे. दीर्घकाळ जतून जतन करून ठेवण्याजोगी जोगी ही स्मरणिका आहे. या स्मरणिकेसाठी आम्हाला ज्या ज्या जाहिरातदारांनी मदत करून, सहकार्य करून या स्मरणिकेचा एक भाग म्हणून सहभागी झाले, त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि या स्मरणिकेचं संपादन झालं, प्रकाशन झालं असं मी आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद सर. सर्व मान्यवरांना विनंती आहे की स्मरणिकेचं प्रकाशन.
जे टी एम पी असोसिएशनमधील सर्व सदस्यांना वैद्यकीय लेखांसोबतच इतर सामाजिक आणि साहित्यिक विषयावर मुक्तपणे विचार मांडता यावेत यासाठी दरवर्षी आपण मुक्त लेख स्पर्धा आयोजित.
जवळपास साडेपाचशे डॉक्टरांची संघटना महाराष्ट्रातील सर्व
आघाडीची संघटना आहे. अशा नावाजलेल्या संस्थेच्या.
मेन्स डबल्समध्ये डॉक्टर मयुरेश घाडगे आणि डॉक्टर उत्तम घोरपडे विनर आहेत मिसेस रजनी डोंबरे आणि रनरअप आहेत डॉक्टर सोनिया केदारी.
नाही. धन्यवाद सर. उरलेले जे मान्यवर आहेत की जे आता उपलब्ध नाही आहेत.
शिवबांचा मावळा. महाराष्ट्र भूमीत जन्म घेतला अभिमान उरी आगळा, शिवचरणांचे निष्ठा अर्पितो हा शिवा शिवबाचा मावळा. जगतमान्य लोकराजा विश्ववंदीय छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नम, तस्मै श्री गुरुवे नम. गुरूंना वंदन, मित्रांना नमस्कार. आजच्या दोन कमी चाळीसाव्या जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वार्षिक वैद्यकीय परिस्थितीमध्ये उप-, परिषदेमध्ये उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर प्रमुख पाहुणे श्री संदीपजी पाठक, कलाकार, सिने अभिनेते, त्याचबरोबर आळेफाटा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर आमचे मित्र डॉक्टर राकेशजी गांधी सर, आजच्या आपल्या कार्यक्रमाचे speaker doctor Suhas Kamble sir, doctor Simon Grant sir, doctor Himesh Gandhi sir, doctor Amolji Dumre sir, त्याचबरोबर जे टी एम पी एचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भरत घोलप सर, माझे mentor doctor Sanjayji Vetal sir, J T M P एचे माझे निकटवर्तीय आणि खांद्याला खांदा लावून ज्यांनी वर्षभर मला सहकार्य केलं जे जे टी एम पीचे उपाध्यक्ष डॉक्टर सुशीलजी बागुल, सचिव डॉक्टर योगेशजी तांबे, त्याचबरोबर खजिनदार doctor Sunita Vetal madam, J T M P ट्रस्टचे chairman doctor Ajitji Balwankar sir, vice chairman doctor Pratapraoji Rokale sir, secretary doctor Shashank Phapale, treasurer ज्यांचा आज वाढदिवस आहे ते आमचे मित्र डॉक्टर प्रवीण चाळक सर आणि उपस्थित सर्व विश्वस्त, त्याचबरोबर conference committee chairman doctor Rahulji Tambe, doctor Sonal Phapale, doctor Amolji Dumre, doctor Shyam Gaikar आणि नुकतंच आपलं पुस्तक सुविनियर प्रकाशित झालं त्या कमिटीचे प्रमुख संपादक डॉक्टर प्रवीण डुमरे सर व त्यांचे सहकारी doctor Vishal Akhade, doctor Shubhangi Kashid, doctor Savita Phalke madam व दोन हजार चोवीस पंचवीसची सर्व कार्यकारिणी मंडळ तसेच मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत ते माझे गुरुजन प्रिय जे टी एम पी ए सर्व सभासद, पत्रकार पत्रकार बंधू, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील क्षेत्रातील मान्यवर, फार्मसिस्ट, पॅथॉलॉजिस्ट व येथे उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं या शिवजन्मभूमीत सहर्ष स्वागत करत असताना अत्यंत आनंद होत आहे. मित्रांनो, वर्षभरात अनेक विविध उपक्रम राबवले गेले. सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पूर्व अध्यक्ष डॉक्टर मनोजजी काचळे सर यांनी माझ्याकडे जे टी एम पी पदाचा पदभार सोपविला आणि हा जगन्नाथाचा रथ ओढण्याची जी जबाबदारी माझ्यासोबत त्र्याहत्तर जणांनी जणांची टीम यांनी पेलली आणि अडतीसाव्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळाला सुरुवात झाली. सर्वप्रथम पदग्रहण याची सुरुवात गणेशाच्या विघ्नहर्त्याच्या संकष्टी चतुर्थीला झाली आणि या कार्यकाळाच्या पदग्रहणाचे प्रायोजक आमचे मित्र doctor Rakesh Gandhi, Alephata super speciality hospital यांच्या सहकार्याने झाली.
त्यावेळेस जिंदगी ना मिलेगी दोबारा हा मनोरंजनपर कार्यक्रम प्रसिद्ध कवी श्री प्रसादजी कुलकर्णी यांच्या वाणीने संपन्न झाला आणि त्यावेळेस सर्वजण मंत्रमुग्ध झाले. या वर्षभरात अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले गेले. त्यामध्ये सी एम ई असेल, स्पोर्ट्स असतील, cultural programme, short trip, long trip, त्याचबरोबर विविध कॅम्प आणि बायोमेडिकल वेस्ट विषयी व बॉम्बे नर्सिंगच्या बाबत प्रश्न सोडविण्यात आले. प्रथम सी एम ई सार्थक हॉस्पिटल यांची doctor Prashant Gade sir, doctor Pritam Gade sir व डॉक्टर कल्याणी गाडे मॅडम यांचे न्यूरोलॉजी, नेफ्रोलॉजी व गायनेकोलॉजी या विषयावर लेक्चर झाले. त्याचबरोबर दुसऱ्या सी एम ईमध्ये फायनान्शियल एज्युकेशन या विषयावर कोटक लाईफ इन्शुरन्स यांचे मार्गदर्शन मिळाले आणि त्यासाठी सौ शीला करंजेकर व श्री देवेंद्र धादीवाल हे प्रायोजक होते. त्या दरम्यान आपण नीट, C E T, J double E व विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे पारितोषिक देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. त्यानंतरची जी तिसरी सी एम ई झाली ती रुमॅटॉलॉजी या विषयावरती डॉक्टर लक्ष्मी वापरानी मॅडम यांचे लेक्चर झाले. त्यासाठी जीवन मल्टी स्पेशालिटीचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर रवू लवू खैरे यांचे सहकार्य लाभले. चौथ्या सी एम ईमध्ये महत्त्वाची सी एम ई झाली ती त्यामध्ये विनासायास वेट लॉस व मधुमेह प्रतिबंध या वि-, या विषयावर जगविख्यात व्याख्याते डॉक्टर जगन्नाथ दीक्षित सर यांचे व्याख्यान झाले आणि त्यासाठी प्रायोजक म्हणून लाभले ते डॉक्टर मनोज सुतार सर व श्री वैभव शेठ तांबे यांचे धन्यवाद. त्यानंतर पाचव्या सी एम ईमध्ये आपण साईदीप हॉस्पिटल नगर डॉक्टर वैशाली किरण मॅडम यांचे इनफर्टिलिटी व डॉक्टर भूषण खर्च भूषण भूषण खर्चे सर यांचे neurological patient in G P यावर मार्गदर्शन झाले. सहाव्या सी एम ईमध्ये medico legal problem in day to day practice and emergency with hospital setup यासाठी अपेक्स इन्शुरन्स यांनी माहिती दिली. आणि सातव्या सी एम ईमध्ये अपोलो डायनो डायग्नोस्टिक सेंटर यांचे सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग या संदर्भात मार्गदर्शन मिळाले. त्यासाठी डॉक्टर राहुल तांबे व सुनील पंडोरे यांचे प्रायोजकत्व मिळाले. दरम्यानच्या काळामध्ये विविध शिबिरे घेण्यात आली मित्रांनो. बोन डेन्सिटी कॅम्प असेल, त्याचबरोबर जून महिन्यात आषाढ वारीच्या दरम्यान राळेगण सिद्धी येथे दोनशे वारकऱ्यांना मोफत सुविधा देण्यात आली व त्या सुविधा देण्याच्या दरम्यान थोर समाज सुधारक अण्णा हजारे यांना भेटण्याचा योग आला. या शिबिराकामी doctor Sanjay Vetal sir, doctor Rameshwar Tambe, doctor Amit Kashid, doctor Shubhangi Kashid, doctor Purushottam Borade, doctor Shashank Phapale, doctor Rahul Ghule, doctor Pravin Dumre sir, doctor Yuvraj Dhamale, doctor Sushma Ande, doctor Maya Gambhir, doctor Vilas Naikodi हे सर्व मंडळी उपस्थित होते. त्याचबरोबर त्यानंतर बागुल हॉस्पिटल या ठिकाणी डोळ्यांचे शिबिर घेण्यात आले. मग दरम्यानच्या काळात वृक्षारोपणही करण्यात आले.
मीनव्हाईल जे टी एम पी ए व चाकण डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर आशिषजी आरगडे सर यांच्या संयुक्त विद्यमाने ऑगस्ट ऑगस्ट महिन्यात लेगॉकॉन मेडिको लिगल कॉन्फरन्स हा आयोजित केला होता चाकण या ठिकाणी. अत्यंत सुंदर आणि सर्वांना लाभदायक आणि माहितीपूर्वक अशी त्या ठिकाणी कॉन्फरन्स झाली. त्यावेळेस केंद्रीय मंत्री श्री नारायणजी राणे साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मित्रांनो, श्रम परिहार म्हणून जुलैमध्ये आपण वर्षाविहार शॉर्ट ट्रिप भंडारदरा येथे नेली होती. बऱ्याच डॉक्टरांनी त्या ट्रिपमध्ये सहभाग घेतला आणि मनमुराद आनंदही लुटला. आणि त्यानंतर वेळ आली लॉंग ट्रिपची. ती नोव्हेंबरमध्ये आपण एक्कावन्न डॉक्टर्स मेंबर्सला पाठक साहेब बँकॉक आणि पटाया या ठिकाणी आम्ही घेऊन गेलो होतो. पाच वर्षापासून तर पंच्याहत्तर वर्षा वयोगटाची त्या ठिकाणी सर्व मेंबर्स होते. अतिशय छान नियोजन जर्नीवाला यांच्याकडनं झालं आणि ट्रिप प्रमुख डॉक्टर अमोल चौधरी व त्यांचे सहकारी डॉक्टर युवराज ढमाले, डॉक्टर जितेंद्र नायकोडी, त्याचबरोबर राहुल गुले या सचिवांनी छान अशी तयारी केली होती. अतिशय सुखरूप विधात्याच्या कृपेने आम्ही परत भारतात परतलो. या ट्रिप सचिवांचे मनोमन आणि मनस्वी अभिनंदन, आभार. त्यानंतर खऱ्या अर्थाने फायटिंग वॉर्मअप होण्याचा कार्यकाळ म्हणजे स्पोर्ट्स इव्हेंट. त्यामध्ये indoor indoor games, carrom, badminton, chess अशा स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचबरोबर आउटडोअरही गेम घेण्यात आल्या. त्यामध्ये लेडीज थ्रोबॉल, क्रिकेट तसेच जेंट्स व्हॉलीबॉल, क्रिकेट अशा सांघिक स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये थ्रोबॉलमध्ये जुन्नर लेडीज टीम विनर झाली व ओतूर लेडीज टीम रनरअप ठरली. लेडीज क्रिकेटमध्ये विनरअप जी टीम ठरली ती ओतूर लेडीज टीम आणि रनरअप आळेफाटा लेडीज टीम. आणि त्यानंतर जेंट्स व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये विजेतेपद जे मिळालं ते टीमला ओतूर संघाला मिळालं आणि रनरअप टीम जी ठरली ती जुन्नर संघ ठरला. आणि जेंट्स क्रिकेट स्पर्धा झाल्या, त्यामध्ये विनर टीम आळेफाटा संघ आणि रनरअप टीम जुन्नर संघ ठरला. सर्व विजेत्या टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व वैयक्तिक खेळाडूंचे खूप खूप अभिनंदन. या कामी जे सचिव उपस्थित होते, ज्यांनी नियोजन केलं होतं, त्यामध्ये doctor Azad Shinde, doctor Sachin Khedkar, doctor Komal Bagul, doctor Rohini Gaikar, doctor Vishal Tambe, doctor Rahul Bhagwat, doctor Swati Tambe, doctor Shilpa Damale यांनी यासाठी योजनाबद्ध काम केले. त्यांचेही मनस्वी अभिनंदन, आभार. मित्रांनो, त्यानंतर खऱ्या अर्थाने जो कार्यक्रम घेण्यात आला सर्वांच्या आवडीचा, तो म्हणजे मनोरंजनपर कार्यक्रम आणि अंतरंग दोन हजार चोवीस पंचवीस हा कार्यक्रम आयोजित केला. अतिशय सुंदररित्या पाठक साहेब, सर्व डॉक्टर्स मंडळी आम्ही डान्सही करतो बरं का छान. <laughs> आम्हाला एक नाट्यक्षेत्राची आणि डान्सची, नृत्याची आवड आहे. थोडासा मनोरंजन हलकं फुलकं करण्यासाठी आम्ही मनोरंजनपर हा कार्यक्रम घेतो. अतिशय छान साहेब, चार ते पाच सहा तास चालतो कार्यक्रम हा.
आणि या का या यामध्ये कराओके सॉन्ग असतील, नृत्य असेल, आगळा वेगळा ड्रामा ड्रामाही करतो आपण. मागे भेटायला आला होता त्यावेळेस आम्ही सांगितलं की छान सुंदर ड्रामा डॉक्टर बोराडे आणि डॉक्टर शशांक फापळे यांनी ड्रामा केला होता. तसा आम्ही डॉक्टर लोक ड्रामा फार थोडा कमी प्रमाणात करतो. नाही, तुम्ही थांबा. <laughs> असो, तर या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये doctor Amit Kashi, doctor Komal Tambe, doctor Manish Vora, doctor Ajitji More, doctor Harshali Khedkar व doctor Purushottam Borade, doctor Prachi Sutar, doctor Sanjay Deshmukh, doctor Prachi Vetal, doctor Sushma Ande या सदस्यांनी घेतलेले परिश्रम आणि दिलेले योगदानामुळे हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला. जुन्नर तालुका डॉक्टर असोसिएशनचे मगाशी आपण सन्मानित केले अवॉर्ड रत्न, त्यामध्ये डॉक्टर अमोलजी डुंबरे सर यांना आयर्नमॅन व शिवनेरी भूषण पुरस्कार, तसेच डॉक्टर सदानंद राऊत सर यांना Suryadatta national life time award, doctor Rafiq Mokashi sir यांना ज्येष्ठ नागरिक संघातर्फे समाज समाजभूषण पुरस्कार व डॉक्टर रश्मी घोलप मॅडम यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार असे सर्वांना सन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर डॉक्टर चेतन कर्डिले सर यांना P H D in proctology ही पदवी प्रदान करण्यात आली. मीनव्हाईल डॉक्टर अमितजी काशीद यांना सक्षम समिट दोन हजार चोवीसमध्ये आयुर्वेद व वेलनेस कॅटेगरीमध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी दिल्याबद्दल कामगिरी केल्याबद्दल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्या सर्व सत्कार मूर्तींचे खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. पण मित्रांनो, या वर्षभराच्या काळामध्ये आपण काही रत्नही गमावले. त्यामध्ये कैलासवासी पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे सर असतील, डॉक्टर राम गलांडे सर, कैलासवासी डॉक्टर प्रमिला जुन्नरकर मॅडम हे तिन्ही जे टी एम पीचे माजी अध्यक्ष होते. तसेच आमचे मित्र डॉक्टर सतीशजी डुंबरे यांनाही स्वर्गवास झाला. आणि मित्रांनो, माझा कार्यकाळ सुरू असताना खंत आणि खेद दुःखाची बातमी त्या ठिकाणी घरात घडली. ते म्हणजे या कार्यकालामुळे कार्यकाळामध्ये माझे वडील स्वर्गीय दत्तात्रय महादेव नायकोडी यांचंही जाणं झालं, सरपंच बाबा यांचं निधन निधन झालं. या सर्वांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आणि पुढे बोलत असताना सर्वप्रथम खऱ्या अर्थाने आज मी इथे उभा आहे तो कृतज्ञता आणि आभार व्यक्त करण्यासाठी. सर्वप्रथम मी विधात्याचे, कुटुंबाचे व खऱ्या अर्थाने अध्यक्षपदाची जी निवड केली, ज्यांनी मला केली, वर्षभर माझ्या मागे खंबीर उभे राहिले व माझी बिनविरोध निवड केली, ते ओतूर डॉक्टर असोसिएशनचे खूप खूप आभार व्यक्त करतो. जे टी एम पी एचे trust chairman, vice chairman, secretary, सचिव यांनी मोलाची मदत केली, त्यांचं मनस्वी आभार. प्रिय J T M P members यांनी वर्षभर सर्व प्रोग्राममध्ये उपस्थित राहून माझी प्रेरणा वाढवली, त्याबद्दल त्यांचे शतशः आभारी आहे. माझे ऑफिस बेरर यांचाही मी ऋणी आहे, त्यांनी त्यांचा अनमोल वेळ दिला, त्यामध्ये doctor Sushil Bagul, doctor Yogesh Tambe, doctor Sunita Vetal madam यांचेही मनापासून धन्यवाद मानतो. चैतन्य गार्डन श्री चैतन्य गार्डन श्री सचिन डुंबरे सर व आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी लॉन्स उपलब्ध करून दिला ते नंदलाल लॉन्सचे मालक श्री अशोक शेठ डुंबरे यांचेही मनस्वी आभार. वर्षभर वर्षभर ज्यांनी भोजन व्हेज नॉनव्हेज यांचा त्या ठिकाणी आपला सुरुची भोजन दिलं ते बडे केटरर्स यांचे धन्यवाद. पदग्रहणापासून ते कॉन्फरन्सपर्यंत ज्यांनी कॅमेऱ्याची जबाबदारी स्वीकारली ते श्री संतोष जाधव, यश फोटो यांचेही आभार. श्रीकृष्ण print printing press Alephata Shri Gosavi sir यांचे बुलेटिन प्रिंटिंग केले व त्यांचे मनापासून आभार. लाईट साऊंड सिस्टीम पाहणारे अक्षयजी डुंबरे, त्याचबरोबर आजचे सुरुची भोजन आपण कार्यक्रमानंतर घेणार आहोत ते मांगीलाल केटरर्स पुणे यांचे लक्ष लक्ष धन्यवाद देत असताना प्रायोजकांसाठींचा सुरुवातीपासूनचा कार्यकाळ असेल तर आजच्या कार्यक्रमाचाही गोड शेवट ज्यांच्या प्रायोजकाने झाले ते माझे मित्र doctor Rakesh Gandhi sir. Gandhi sir माझ्या जरा लाभदायक आहे मला, कारण योगायोगाने आजचे स्पीकरही गांधी सर आहेत आणि सुरुवातही गांधी सरांच्या यांनी झाली आणि शेवटही गांधी सरांच्या हस्ते होणार आहे. धन्यवाद गांधी कुटुंबियांना. मित्रांनो, संपूर्ण वर्षभरात पदग्रहण समारंभ झाल्यानंतर अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यापासून ज्यांच्यामुळं पदभाराचं ओझं वाटलं नाही त्यापैकी एक म्हणजे माझे मेंटॉर डॉक्टर संजयजी वेताळ सर. अनेक पैलू पूर्ण ताकदीने माझ्या पाठीमागे माझ्या बरोबर उभे राहिले. यांनी आर्थिक आर्थिक बाजू जमेची करताना त्यांच्या केवळ एका आव्हानामुळे निधी तुलनेने सहज उपलब्ध होऊ शकला. लाख मोलाचं त्यांचं सहकार्य आभाराच्या परिभाषेत मला बसवताच येणार नाही. ट्रस्टचे विद्यमान महामहिम सचिव डॉक्टर शशांक पापळे यांच्या विश्लेषणात्मक कार्यकुशलतेने हे सर्व कार्यक्रम पार पडले. माजी अध्यक्ष यांच्या अनुभवजन्य ज्ञानाच्या समूहाने माझी विषयग्राहकता परिपूर्ण होऊन गेली. वार्षिक परिषदेचे समितीचे राहुल डॉक्टर राहुल तांबे सर यांच्याकडे अपवादानेच वेळ असतो. त्यांनी सी एम एने स्टा स्टॉल मिळवून देण्यात जराही वेळ घालविला नाही. आणि खऱ्या अर्थाने आत्ता जी स्मरणिका प्रकाशित झाली ते समितीचे प्रमुख डॉक्टर प्रवीण डुंबरे सर यांचं काम नक्कीच प्रशंसनीय आहे. मुखपृष्ठ ते मलपृष्ठ हा म्हणजे त्यांचा पुणे ओतूर असाच प्रवास मला वाटतो. अत्यंत कळकळीने गरज असेल तेव्हा वैयक्तिक कामे बाजूला ठेवून सर पुण्याहून येथे येऊन त्यांनी सदर स्मरणिका अतिशय सुरेख साकारली. त्या कामी doctor Amit Kashid, doctor Vishal Akhade, doctor Shubhangi Kashid madam, doctor सल सविता फलके मॅडम यांचे त्यांना सहकार्य मिळाले. ही सर्व मंडळी सोबत असल्यामुळेच अध्यक्ष अध्यक्षपदाची ही शिवधनुष्य मी लिहिल्या पेलू शकलो. मित्रांनो, हे होत असताना खरं आणि चांगलं काही करायचं म्हटलं तर त्याग हा करावा लागतो. आणि पत्नी डॉक्टर सौ शालिनी हिची बॅकबोन म्हणून तर आई व मुली काव्या संस्कृती यांची खंबीर साथ मला लाभली. त्याचबरोबर माझे बंधू डॉक्टर दौलतराव नायकोडी असतील, डॉक्टर विलास नायकोडी असतील यांचे मार्गदर्शन लाभले. या वर्षभरात एक खंत राहिली की माझी मोठी मोठी मुलगी संस्कृती हिला मी खूप मिस केलं, कारण ती नीटच्या अभ्यासक्रमासाठी पुण्यात होती.
बुलेटिनमधील सर्व जाहिरातदार, लेखक, कॉन्फरन्स स्टॉलधारक, फार्मा कंपनी या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकाचे तसेच इन्स्टॉलेशनपासून ते आत्तापर्यंत कॉन्फरन्सपर्यंत प्रायोजकत्व मिळाले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पुढील कार्यकाळासाठी माझे मित्र डॉ अध्यक्ष डॉक्टर प्रसाद शिंगोटे यांना पुढील कार्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात. त्याचबरोबर जे टी एम पीचे सर्व पूर्व अध्यक्ष यांनी यांचे मला मार्गदर्शन लाभले, त्यांचेही खूप खूप आभार. एक काही थोड्या वेळातच मी माझं अध्यक्षीय भाषण विराम देणार आहे. जे टी एम पीने मला खूप काही दिलं. खरं पाहिलं तर व्यक्तिगत विकास, नवनवीन मित्र जोडले गेले, अनेक संघटनांच्या मध्ये वावरता आले. श्रद्धा आणि सबुरी, खऱ्या अर्थाने हा खूप महत्त्वाचा विषय आहे. खरं वाक्य आहे की श्रद्धा आणि सबुरी म्हणजे संयम कसा ठेवायचा याचे ज्ञान वर्षभरात आले. मित्रांनो, आज मी इथे उभा आहे तो केवळ अध्यक्ष या नात्याने नाही, तर या संघटनेचा एक अभिमानी घटक म्हणून देखील आहे. जेव्हा जे टी एम पीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर आली तेव्हा माझ्यासमोर अनेक आव्हाने होती, पण या प्रवासात या जबाबदारीने मला एक नवा दृष्टिकोन दिला, नेतृत्वाच्या नवनवीन छटा शिकवल्या आणि संघटन शक्तीची खरी ताकद दाखवली. या एक वर्षाच्या कार्यकाळात मी अनेक गोष्टी शिकत गेलो, अनुभवत गेलो. त्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता वाढली, अनेक मतांतरे असताना योग्य संतुलन साधण्याचे कौशल्य आत्मसात दिले. टीमवर्क आणि सामूहिक नेतृत्वाची खरी ताकद अनुभवता आली ती खरी जे टी एम पीच्या अध्यक्षपदामुळे. संघटन कौशल्य कसे असते, अनेक कार्यक्रम, बैठक आणि सी एम ई आयोजित करत असताना नियोजनाची महत्त्वपूर्ण भूमिका काय असते ते शिकता आले. फार्मा कंपनी, हॉस्पिटल्स, वरिष्ठ तज्ज्ञ डॉक्टर आणि संघटनेतील विविध घटक यांच्यात योग्य समन्वय साधण्याची संधी मिळाली. वैद्यकीय क्षेत्रात नव्या तंत्रज्ञानासोबत अनेक संस्था कशा पुढे जातील यासाठी ठोस पावले उचलता आली. माझी सहनशीलता आणि आत्मविश्वास वाढला. अध्यक्षपदाची जबाबदारी घेतल्यानंतर अनेक कठीण निर्णय घ्यावे लागले, वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावे लागले. काही ठिकाणी मतभेद, काही ठिकाणी आव्हाने पण आली, पण परंतु या संय-, सर्वातून संयम आणि सहनशीलता आणि धैर्य विकसित झाले. संकटांना सामोरे जाण्याची जाण्यासाठीची स्वतःवरचा आत्मविश्वास आणि दृढ, अधिक दृढ होत गेला. पदावर असताना चार गोष्टी मनासारख्या होतात, चार गोष्टी मनासा मनाविरुद्ध होतात, परंतु त्यावेळेस त्या त्यावेळेस ती कठोर निर्णय घ्यावे लागतात. नवीन मित्र आणि सहकारी जोडले गेले. या प्रवासात अनेक प्रतिष्ठित डॉक्टर, तज्ज्ञ आणि संघटनेतील सक्रिय सदस्य यांच्याशी मैत्री झाली. त्यांच्याकडून अनुभव आणि प्रेरणा मिळाली, जे माझ्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात खूप महत्त्वाचे ठरणार आहे. आपली संघटना ही बळकट करण्यासाठी आपण नेहमी कनेक्टेड राहूयात. संघटनेला उंचीवर नेण्यासाठी आपला सहभाग, सहकार्य आणि समर्थन हे सर्वात महत्त्वाचे आहे. संघटन ही केवळ केवळ एक जबाबदारी नाही, ती एक भावना आहे, एक कुटुंब आहे. माणसं जोडायची असतात, तुटू द्यायची नसतात. संघटना घडवायची असते, उधळून लावायची नसते. विश्वास जपायचा असतो, तो तोडायचा नसतो. या प्रवासात अनेक संघर्ष आले, पण तेवढीच माणसं जोडली गेली, नवी स्वप्न बघता आली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही संघटना एक कुटुंब आहे याची खरी जाणीव झाली. मी आज मी अध्यक्ष म्हणून उभा आहे, पण उद्या हा पदभार पुन्हा दुसऱ्याच्या हातात असेल.
ही संघटना एखाद्या व्यक्तीवर अवलंबून नसते, ती विश विचारांवर उभी असते. संघटना केवळ एक काळापुरती मर्यादित नसते, ती पुढच्या पिढींना मार्गदर्शक असते. आपण सर्वांनी जे काही उभं केले ते असंच मजबूत राहावं, वाढवत जावं. आपण कधीही मीपणापेक्षा आपण सर्व असे ठेवले म्हणजे नक्कीच उंचीवर जाण्यात दुमत नाही. माझ्या कार्यकाळात मी या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं, प्रसंगी कमीपणा घेतला, कारण एकट्याने लढता येतं पण संघटनेने जिंकता येतं. एकट्याने प्रयत्न करता येतो पण संघटनेने इतिहास घडवता येतो. एकटा विचार करू शकतो पण संघटना त्या विचारांना पंख देऊ शकते. माझ्या हृदयात या संघटनेचं एक विशेष स्थान आहे आणि ते कायम राहील. मी जबाबदारी ही जबाबदारी माझ्या हातून सुटली तरी माझं मन आणि माझं सहकार्य नेहमी या संघटनेसोबत असेल. माझे ओतूर डॉक्टर्स व जे टी एम पी ए प्रत्येक सहकार्याचे, मार्गदर्शकाचे आणि जे टी एम पी ए परिवारातील सर्वांचे मी हृदयापासून आभार मानतो. एक दिलाने एक संधाने आपण संघटनेसाठी कार्य करूयात. या संधीबद्दल, या प्रवासात मिळाल्या मिळालेल्या प्रेम, विश्वास आणि सहकार्याबद्दल मी मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. वर्षभरात किंवा आजच्या मनोगतामध्ये कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर वाचादोष म्हणून, तसेच या कार्यकाळात कोणाची भावना दुख भावना दुखावली असेल किंवा वर्षभरात वर्षभरात कुठे कमी पडलो असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आप आपण नक्कीच मोठ्या मनाने क्षमा कराल, पदरात घ्याल, आपला पदर मोठा आहे अशी मी अपेक्षा करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जे टी पी.
धन्यवाद सर.